नमस्कार, cooking time with Anjali मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मेथीची भाजी आज मी बनवते. तर त्याच्यासाठी इथे बघताय तुम्ही, मेथी पाण्यात मी भिजत एक 10-15 मिनटं तरी ना, कुठलीही पालेभाजी असू दे, ती एक 10-15 मिनटं अशी भरपूर पाण्यात जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा तिची कशी माती सगळी त्याच्यावरची निघून जाते. तर आता ही इथे मी घातलेली आहे. आता मी ही चाळणीत काढून घेणार आणि परत नळाखाली आपण स्वच्छ भाजी धुवून घेणार आहोत आणि त्याच्यापुढे मग आपण भाजी बनवणार. इथे बघा, आता मी भांडं तापत ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे तेल. एक 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे, ह्याच्यात घालतोय लसूण. एक 7-8 पाकळ्या चांगल्या लसणाच्या, भरपूर लसूण घ्यायचंय. लसूण थोडासा अगदी नाही का थोडासा हे होऊन द्यायचंय, शेकून घ्यायचंय, अगदी काय लाल करून घ्यायचा नाहीये. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत इथे मिरच्या. इथे बघा, ह्या मिरच्या आहेत, एक 4-5 मिरच्या होत्या, तुकडे करून घेतलेत आणि त्याही इथे आपण घालणार आहोत. थोड्याशा मिरचीला पण शेक लागल्यानंतर हिंग पण आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे हिंग घातलंय. त्याच्यानंतर घालायचंय चवीप्रमाणे मीठ. आता मीठ घालताना काय दक्षता घ्यायची, जर तुम्हाला समजत नसेल, कारण का की पालेभाजी कशी शिजल्यानंतर कमी होते, त्याच्यामुळे मीठ घालताना जर समजत नसेल तर भाजी जरा कमी म्हणजे शिजल्यानंतर तुम्ही मीठ घातलं तरी चालू शकतं. आता मी मीठ घातलेलं आहे, पण ह्याच्यात घालणार आहोत. हे बघा, लसूण पण छान झालं, मिरची पण झालेली आहे. आता ही मेथीची भाजी, आता इथे मेथीची भाजी मी घालून घेतली. आता काय करायचंय, फास्ट गॅस करायचं. पूर्ण भाजी आपल्याला फास्ट गॅसवर बनवायची आहे, बारीक गॅस करायचा नाही. आता ही पूर्ण परतून घ्यायची आपल्याला. आता इथे बघा, पाणी जेव्हा आपली भाजी शिजायला लागते तेव्हा भाजीतलं पाणी निघायला सुरुवात होते, म्हणूनच गॅस एकदम फास्ट ठेवायचा, अजिबात गॅस बारीक करायचा नाही आणि फक्त मधून मधून आपण ही भाजी परतून घ्यायची आहे पूर्ण पाणी आटेपर्यंत. नाही म्हटलं तरी ह्या प्रोसेसला पण एक 4-5 मिनिटं लागतात एवढं पाणी सगळं निघायला भाजीतलं. इथे बघा, आता असं आपण पसरून ठेवायचे म्हणजे पटकन पाणी आटलं जातं. आता इथे बघा, पाणी आपलं किती कमी होत आलंय, अजूनही त्यातलं पाणी आटवायचं आहे, त्याच्यामुळे अजून आपण थोडा वेळ भाजी गॅसवर ठेवणार आहोत आणि ते पण फास्ट गॅसवर. आणि भाजीचा कलर पण बघा, जेव्हा आपण फास्ट गॅसवर भाजी करतो तेव्हा अगदी भाजीचा कलर थोडाही काळपट होत नाही, अगदी हिरवागार राहतो.
आता इथे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने अशी आपण ही भाजी बनवलेली आहे. पण भाजी तुम्ही बघितल्यानंतरही तुम्हाला कळेल की ही भाजी खूप छान अशा पद्धतीने छान होते. आता आपण गॅस जरा बारीक करून, बारीक का की आपण बंद केला तरी चालतंय, मी बंद करून टाकते. भाजी आपली रेडी झालेली आहे. बिलकुल वाफ बीप घेतलेली नाही, तुम्ही बघितलेलं आहे. पूर्ण मोठ्या गॅसवर भाजी शिजवलेली आहे. इथे बघू शकता आपली मेथीची भाजी सुंदर कमी साहित्यात कमी वेळेत तयार झालेली आहे. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. बॅचलर मुलं जेव्हा आपली बाहेर राहतात तेव्हा त्यांच्यासाठी तर ही अगदी सोपी पद्धत आहे, करू शकतात. आता तुम्ही म्हणाल की ही मेथीची भाजी मुलं आणून कधी निवडणार, तर ते शहरात मेथीची भाजी सगळ्या भाज्या साफ करून पण मिळतात, त्याच्यामुळे त्याचा काय प्रॉब्लेम येऊ शकत नाही. फक्त प्रॉब्लेम काय येतो तर आपण घरी बनवायचं कसं याचा प्रॉब्लेम येतो, साहित्याचा प्रॉब्लेम येतो आपल्या घरातल्या सामानाचा. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने भाजी बनवली, कमी साहित्यात आपल्या घरात जे असेल त्या पद्धतीने ही भाजी खूप छान होऊ शकते. नक्कीच तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.